Good afternoon guys, YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण मला एका गोष्टीचा खेद वाटला. खेद म्हणजे असा की आपण एखाद्या ठिकाणी समजा काम करत असलो किंवा कामाला असलो, त्यावेळेस तिथे लोक आपल्या ओळखीचे असतात आणि आपण तिथं काम सोडलं, काम सोडल्यानंतर आपल्याला जेव्हा त्या ठिकाणचे लोक भेटतात, कधी आपल्याला ते बघतात, ते कधी कधी ते आपल्याला ओळख पण देते नाही. म्हणजे किंवा अनपेक्षितरित्या आपण त्या ठिकाणी गेलो आणि परत गेल्यानंतर ते लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन बदलत असतो. असं का होतं हेच मला समजलं नाही आत्तापर्यंत. म्हणजे आपल्या मनात तसं काही नसतं. म्हणजे सांगायचा अर्थ एवढाच आहे की जोपर्यंत आपल्याला एखाद्याकडून फायदा आहे तोपर्यंतच आपल्याला हे लोक ओळख देतील किंवा त्याच्यापासून काहीतरी फायदा आहे तोपर्यंत ओळख देतील, अन्यथा आपल्याला ओळख देणं बंद करतील. खूप थोडे लोक असतात, खूप थोडे लोक की ते आपल्याला ओळख देतील, चार शब्द दोन शब्द बोलतील, माणुसकीने आपली ओळख ठेवतील. पण काही लोक असे असतात आणि आहेत समाजात. पण दुःख या गोष्टीचं वाटतं की आपला स्वभाव तसा नाही आहे. आपल्याला ओळखीचा व्यक्ती भेटला तर आपल्याला कमसे कम असं वाटतं की तो आपल्याशी बोलेल. पण कधी कधी तर त्या समोरच्या माणसाने नजर अंदाज जर केलं आणि तो माणूस जर बोलला नाही तर मग आपल्याला तसं वाटू शकतं. असो, पण खेद या गोष्टीचाच वाटला मला. असू द्या.